जिथं पण आहे तिचं वय नव्हतं, देवानं असं केलं.
कधी?
कर दिया. लय हुशार आहे हो. लय खुश झाली असती. तुम्ही पण बोलता, मी किती कंट्रोल करते ना माझ्या मनाला. मला मला बाकी कुणाची नाही आहेत, मला गरज पण नाही कुणाची, कारण माझी मुलं आहेत, सर्व आहे. तो वेगळा शिकल, तो वेगळा घास खाईल, ही वेगळा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहे. तुमच्याकडून खूप काही चांगली माहिती भेटते आणि तुमच्याकडून खूप आशीर्वाद प्रेम भेटलं. आणि कालचा व्हिडिओ गायूचा घातला का गाय, तर गायू राणी बसलेली आहे, ड्रॉइंग बनवत आहे, तिला शिकवत आहे मी. बा सोनू पिलू तिकडच्या बाजूला बसले, ती बघा तुम्हाला दाखवते. नट घेणार आहे, दिखा दिखा दिखा, हे दाखवतोय तुम्हाला. ही चोट्या बांधलेल्या सोडल्यात. आणि काय ताईचं म्हणणं आहे, असलं टी शर्ट घाल, कोण म्हणतंय फ्रॉक घाल. हां, ती बघा माझा आहे म्हणते. तर तुम्हाला काय आज सांगते, तर मनापासून कालच्या व्हिडिओवर जे कमेंट आले ते मनापासून धन्यवाद. कालचा व्हिडिओ ह्याच्यासाठी टाकला, खूप असे पुराणे राजश्री गेली होती का नाही सोडून, त्याच्यानंतर गायू केवढीशी होती, गायला कशी चारत होती. हा मेला तुम्ही मागत होता व्हिडिओ म्हणून मी 1-2 मिनिटाचा बनवलेला की गायू अशी रडते, गायूची अवस्था अशी आहे. ते व्हिडिओ सगळे माझ्या व्हिडिओमध्ये मोबाईलमध्ये आहेत. राजश्रीच्या व्हिडिओ मोबाईलमध्ये पण बनवलेला. आता माझं काही अधिकार नाही राजश्रीच्या मोबाईलमध्ये वर. आता राजश्रीच्या मोबाईलमध्ये जेवढे ती व्हिडिओ इंस्टा पण टाकायची ना, मला सोडायची, हा बाबा, तर त्यामुळे माझा काही अधिकार नाही. आणि राजश्री गेल्यानंतर मला जी काय त्रास दिली, जी काय म्हणजे खूप काय त्रास झाला मला. फक्त गायूसाठी तुमचा विचार काय आहे की जयू तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तेच मी खूप आभार मानते. दुसरी गोष्ट आहे की मेन मुद्दा तुमच्या जावई बापूंचा, ते इतके विश्वासदार माणूस आहे ना, खूप वेगळे, खूप. जी लोकांनी माझ्याबद्दल एक वर्षभर मला त्रास दिला ना सोशल मीडियावर, त्या लोकांनाच चांगलं माहीत आहे की माझे मिस्टर किती चांगले आहेत, कसे आहेत. तोंडून मी बोलून सांगत नाही, पण तरी पण त्या लोकांना असं बळ न होऊन करायचं म्हणून हे केलं. तरी मी शांत बसलेली, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही, मला काय होतं काय नाही. आणि काही लोकांनी यूट्यूबरमध्ये लय माझा फायदा घेतला. म्हणजे आज खूप कमेंट आहेत ना, वेगळी कमेंट आहे, त्या अटॅच कमेंट आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल, मी व्हिडिओमध्ये लावते, तुम्ही नक्कीच वाचा. माझ्या सकाळी डोळ्यातनं पाणी यायला लागले ती कमेंट वाचून. तर त्या मावशीनं, सुनीता मावशीनं माझी कधीच साथ सोडली नाही. हां, कधीच मला म्हणजे यूट्यूबर नाहीत माझे, आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सगळे माझे जसं सबस्क्रायबर आहेत आपल्या चॅनलवर, मॅक्झिमम जादा करून सबस्क्रायबर आहेत, यूट्यूबर कुणी नाही. तर ह्या मावशी आहेत आणि ज्या यूट्यूबर ताई आहेत, दादा आहेत ना, मी त्यांना ओळखते, तर त्या मला करते, चांगले कमेंट करतात, मी त्यांना रिप्लाय पण देते आणि वेळ भेटला थोडाफार तर त्यांची व्हिडिओ बघते. तर सुनीता मावशींचं पण मी तसंच करते. तर सुनीता मावशी यूट्यूबर असून मला कधीही त्यांनी ट्रोल केला नाही, त्यांनी माझ्याबद्दल कधी व्हिडिओ त्यांच्या चॅनलवर टाकलेलं नाही आणि मी त्यांचे व्हिडिओ बघते, पण माझ्याबद्दल त्यांना त्रास नको म्हणून का नाही आजपर्यंत त्यांना मी 1000, 1K झालं का नाही, 1000 त्यांचे सबस्क्रायबर पुरे झाले, त्या दिवशी लाईव्हवर गेली होती आणि तेव्हा मी त्यांना कमेंट केली होती. मग त्याच्यानंतर मी कधीच त्यांना कमेंट करत नाही, मी व्हिडिओ बघते, कारण ती खूप वेगळे व्यक्ती आहेत सुनीता मावशी, खूप वेगळे. तुम्हाला मी कमेंट टाकीनच, कळलंच, ही बघताय तुम्हीच. तर तेव्हापासून मावशीने मला साथ दिलेली आहे. तर काल पण अशीच कमेंट त्यांनी केलेली आहे. तर खूप मनापासून, हां, तर मनापासून बघा मी खोकते का ती खोकते, तर मनापासून खूप खूप धन्यवाद मावशी. जशा माझ्या सबस्क्रायबर, माझ्या मावशी बहिणी मला अशा जुडले ना, ते असं वाटतं आपलंच आहे. त्यातून ह्या मावशी मला, म्हणजे माझं म्हणण्याचं तात्पर्य हे आहे, जेवढे पण माझ्या नावाने एक वर्षभर मला ट्रोल, मला त्रास दिला, खूप लोकांनी माझ्या नावाने व्हिडिओ लाईव्ह, म्हणजे लाईव्ह घेतले, काय एवढे म्हणजे व्हिडिओ बनवून टाकले की लालची हीन तीन, खूप म्हणजे मला वेगवेगळे ट्रोल, कारण मला करण्याला करायला लावणार, म्हणजे मला मला त्रास देणार, म्हणजे द्यायला लावणारे कोण होते, दुसरे कोण नव्हते, तुम्हाला माहीतच आहे. त्यासाठी ना लोकांनी मला, यूट्यूबरने खूप त्रास दिला, तरी मी तोंड उघडत नव्हती, एक वर्षभर शांत बसलेली. पण माझ्या या सुनीता मावशींना जसं माझ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला माहीत होतं ना, तसंच मावशींना आतल्या साईडनं माहीत होतं. आज पण मी कॉन्टॅक्टमध्ये नाही, कॉन्टॅक्टवर काही नाही, फक्त त्यांच्या कमेंटचं मला लय मस्त वाटतं. जसं पण त्यांचे पण जेव्हा पण कमेंट येईल ना, असं मनाला टच होतं ना, जसं तुम्हाला मी डेली तुम्हाला मला देता कमेंट, तर तुम्हाला ओळखून आहे. मावशीची कधीतरी टाइम भेटल ना, त्याच वेळी देती मावशी आणि त्यांचं मग मग त्याच्यावर खूप आनंद असते, कारण त्यांची खूप वेगळी, खूप दिवसानं करणार, पण एकदम मला का नाही इनडायरेक्टली ओरिजिनल सांगून जाणार, तू आहेस कशी, काय नाही, तू करतीस काय. म्हणजे मी त्यांच्यासाठी, त्यांना माहीत आहे, मला सांगायचीच गरज नाही. पण ते पण यूट्यूबर आहेत, पण माझ्याबद्दल कधीही त्यांनी वाईट व्हिडिओ बनवला नाही. म्हणजे माझं म्हणण्याचं तात्पर्य हे आहे, जसं खोटं आहे, खरं आहे माझं प्रेम या माझी भावना, मी जे केलं, मी नाही केलं, मी का माझी मजबुरी न मजबुरी, ही सगळं जसं काही लोकांना यूट्यूब फॅमिलीमध्ये माहीत झालेलं तसंच ह्या मावशींना माहीत होतं. मला तेव्हापासून कधीही ह्यांनी ना ट्रोल कधी सुद्धा माझ्याबद्दल कधी त्यांनी वाईट कुठंही कमेंट केले ना, खूप जागी मला ना रोस्टिंग पण केलेले आहेत माझ्याबद्दल, तिथं सुद्धा ह्यांची कमेंट आहे. मी आत्ता रोस्टिंगचं पण मी कधी व्हिडिओ बघत नाही, नाहीतर रिॲक्शनचं पण बघत नाही माझ्याबद्दल केलेले. तर काय मला लिंक याच्या व्हॉट्सअपला जेव्हा बघ तू तुझ्याबद्दल आहे, तेव्हा मी बघायचा त्रास पण व्हायचा खूप मला. आत्ता नाही त्रास करून घेत, कारण माझे सर्वांचे डोळे खुललेले आहेत. असं त्रास व्हायचा आतून की मी बसले ना, खूप चूक चाललेली आहे माझ्यावर, मी किती सहन करावं, नको इज्जत काढाय नको, इज्जत घालवाय नको, म्हणून मी गप्प बसलेली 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 ना, ते आपोआप आपोआप ते समजलं आणि आपोआप माझ्याबद्दल वाईट काय काय चालले त्यांची लिंक याची. तर त्या तिथं पण ह्या मावशींची कमेंट असायची की नाही, जयू खूप वेग संस्कारी मुलांना म्हणजे मुलांना वळण लावलेलं आहे, ती सेम तिघांना पण बघते, राजे गायूला कधीच भेदभाव करत नाही. अशाच ह्या मावशींची सारखं सुनीता मावशींची तिथं कमेंट असते तर माझ्याबद्दल. आणि काय माझ्या यूट्यूब फॅमिलीमधनं पण असते. माझं म्हणण्याचं हे आहे, सगळ्यांचं तर यूट्यूब चॅनल नाही, पण ह्यांचा चॅनल असून माझ्याबद्दल खूप चांगला आहे. तर मावशी असंच आशीर्वाद प्रेम राहू द्या तुमच्या तिन्ही नातवंडाला, लेकीला, जावई बापूंना. कालची पण कमेंट अशीच आहे, खूप आनंद झाला की तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा विश्वास कधीही मी जशी आहे तशीच शेवटपर्यंत आहे, कारण पैसा कमवते लोक, बघा काम करणारे पण पैसा कमवते, पैशाच्या जागे गेला की जातो येतो, पैशाचं काही नाही. पण मेन मुद्दा म्हणजे तुमचे जावई बापू ते ती आहेत ना, मी म्हणते ना दुबारा म्हणते, ती सर्वांना माहीत आहे, फक्त त्यांना खालीपणा दाखवण्याचा, म्हणजे माझं पूर्ण परिवाराला असंही दाखवायचं म्हणून हे सर्वांनी प्लॅनिंग केलं होतं, खूप मना केलं होतं, खूप काय केलं होतं. मी नको नको राहून द्या, नाही जी नशिबात घडतं ना ती चांगल्यासाठी पण असतं. आणि दुसरी गोष्ट झालं ती काढत बसणं योग्य नाही, ती बरोबर आहे. मला पण आता मुलं झालेली आहेत मोठी, आता माझं काय नाही, इकडची तिकडची मी काय कसली मला आठवण येत नाही. दुसरी गोष्ट ही आहे, माझा प्रपंच खूप, मला जबाबदाऱ्या वाढल्या, मुलं शाळेत आता सोनू चाललाय मोठ्या दहावीला, त्याला अभ्यासात टाइम भेटणार नाही बिलकुल. पिलू परत गायूला अभ्यास घेऊ का मुलांचं बघू का जावाई बापूंचं टिफिन बघू, घरची साफसफाई बघू, स्वतःचं केअर बघू, ह्या कामात मला कुणाचीही आठवण येत नाही. नाहीतर म्हणजे असं आठवण येते जी माझ्याबद्दल आहेत ना त्यांची येते, जी माझ्यावर अत्याचार झालाय बिलकुल कुणाचं नाही, असं माझं मतलब आहे. मी सगळ्याकडून धोका खाल्लेला आहे, माझ्या प्रेमाचा धोका खूप भेटलेला आहे, त्यासाठी मी पहिल्यासारखी नाही आता. माझी ती बोलले रडले, कारण डोळे उघडले सर्वांच्या यूट्यूब फॅमिलीमध्ये, त्यामुळं मला कुणाला ना माझी स्पष्टीकरण म्हणजे असं मी इथं नाही, माझं असं आहे, कुठंच बोलण्याचं माझं काही हे नाही. त्यांना कळू द्या कुणाला ना कळू द्या, पण सर्वांचे डोळे उघडले त्याच्यात खूप आनंद आहे. मला काही घेणं देणं नाही, कोण काय करतं हे का आपल्या नशिबात असतं ना ते कधी चुकत नाही. जी आपल्या नशिबात लिहिलेलं असतं ती घडतंच. त्यामुळं मी कुणालाच काय वाईट बोलत नाही आणि ना मी पुढं बोलणार ना आता बोलणार. जी होतंय चांगल्यासाठी होतंय, पुढं घडल आता घडल, मला काही त्याच्याशीही नाही. माझी मुलं आता ती शाळेत जाते, ही सोनू गायू तिघांचं मला टाईमच भेटत नाही, पण तुमचा आशीर्वाद हो का. अजून माझ्या मावशीचा, मीना मावशीचा फोन आलेला, जयू आता मी सकाळी आपल्या राजश्री जयश्री दुसऱ्या चॅनलवर रील्स टाकले, व्हिडिओ, त्याच्यावर पण सपोर्ट भेटतो मला, का जास्त नाही हो का. जेवढे पण आहेत ना मला प्रेम करणारेच माझ्या चॅनलला जुडलेले आहेत ते राजश्रीबद्दल. आणि काय माझ्या बहिणी, माझे भाऊ, माझे मावश्या म्हणतात, जयू राजश्रीबद्दल तुझे जी पण ॲक्टिंग आहे, तुझ्यात जो पण कॉन्फरन्स आहे, कॉन्फिडन्स, परत जी पण ॲक्टिंग आहे, तुझ्यात जो कला आहे बाळा, ती सर्व कला बघायला आम्हाला भेटलीच नसती फक्त राजश्रीबद्दल. तर हो, अलका मावशी बोलल्या, जयू तुझ्या हाताची भाजी खायला येऊ का? या मावशी नक्की ज्या, माझ्या बहिणी, माझ्या ताईनो नक्कीच या. तर असे खूप बोलतात. आज रील्स टाकले त्याच्यावर पण खूप बोलले, जयू तुझे ॲक्टिंग बिक्टिंग सगळं बोलते. मी म्हणते, मीना मावशी पण म्हणल्या, जयू तुझ्यासारखे व्हिडिओ कुणाचे नसतात बाळा, इथं पळ तिथं पळ, तिथंही झालं तिथंही झालं. तर परत मी मावशी बोललो, हो मावशी आजकाल कसं आहे, कुठं चटपटा आहे कुठं काय आहे, सगळ्यांचं मन पळतं. आपण व्ह्यूसाठी तसं नाही करायचं, जे पण डेली आहे ना आपलं ती चालवून द्यायचं. आणि जी मध्ये घडलं मी कधीच विचार केला नव्हता, म्हणून मी वर्षभर शांत बसत होती. त्यामुळे ना आपल्या जीवनात जी आहे माझं तीच चाललेलं आहे, मी तीच दाखवत असते आता. त्यामुळं आपल्याला व्ह्यूसाठी ती करता पण येत नाही, तसं करायचं पण नाही. आणि ती करतेत ना असं जी पण, मी त्यांना कुणाला नावं ठेवत नाही, कोण करतेत काय नाही. पण मी एक गोष्ट सांगते, आता आपल्याला वाटतं व्ह्यूज येतात असं करावं तसं करावं, परत आपले आपण डेलीचं दाखवतो ना, आपल्याला त्यात 50,000 असू द्या, त्यातले आपल्याला एक पण हजार आपली माणसं असली ना आपल्याला प्रेम करणारी, तीच भरपूर आहे. त्यातले 100 पण आपल्याला ओळखत असले तरी भरपूर आहे, कारण का त्याच्यात खूप आशीर्वाद प्रेम आहे. काय ते फालतू बघणे आणि शिवीगाळ खाणे. सगळी म्हणते जयू तुला कमेंट खूप चांगले असते. माझी मीना मावशी म्हणली, बाळा तुला कमेंट इतके चांगले, कारण तुझ्यात एक पण व्हिडिओमध्ये खराबी नसती, काय खराबी, त्यामुळे तुला आशीर्वाद बाळा. तुझ्यासारखे मी सर्वांचे व्हिडिओ बघते, सगळी घाणी घाण कमेंट. तर मावशी मी म्हटलं मला घाणी घाण कमेंट, मावशीच म्हटल्या तुला घाणी घाण कशी देणार, तू इतकी लाडकी, सर्वांची सर्वगुण संपन्न आहेस आणि तू तू कशी आहे ती सर्वांना दिसतं, फक्त लेकरांवर प्रेम, स्वतःची काळजी घेते, तर माझ्यासाठी CID आहे. तर मला हेच सांगायचं आहे, ज्याला जे करायचं आहे ते करू द्या. व्ह्यूसाठी करू, स्वतःसाठी करू, ती पण ती 4 दिवसासाठी चालतं, परत डाऊन होतं. ही सोशल मीडिया आहे, म्हणून मी मागं पण सर्वांना सांगायची, सोशल मीडिया कोण कुणाची नसते. तर शांत राहा, आपली इज्जत आपल्या हातात आहे खूप. तर गेले ते दिवस, राहिली ह्या आठवणी. आठवणी पण आता फिनिश. त्यामुळं पुढचं बघायचं. मागं वळून बघितलं ना, मी मागच जाईन मी. त्यासाठी मुलांचं, माझ्या भविष्याचं बघणार आहे. आणि एकतर हा गायूबद्दलच व्हिडिओ बनवलेला आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणला ना की जयू, तुझा विश्वास आहे आणि तू तिन्हीला पण सेम ठेवतेस. ज्या आई जन्म देते ना, तू जन्म देऊन राजश्री गेली. राजश्री तर जन्म देऊन गेली. तर खरं सांगते, काल गायूचा व्हिडिओ बघितला ना, खूप रडले मी. तो तुम्हाला पार्टच टाकला नाही माझा. खूप व्हिडिओ आहेत, काय मजबुरी मोठं टाकलेलं. राजश्रीची आठवण येते मला, बाकी कुणाची नाही येत. मला गरज पण नाही कुणाची, कारण माझी मुलं आहेत, सर्व आहेत माझी राजेश. तर राजश्रीचे ते व्हिडिओ आहेत ना माझ्याकडं, ती खूप म्हणजे खूप हे वाटतं. मग गाईची खूप आठवण आली. एवढंच चिमुकलं मला लावत होतं ही. म्हटलं तुमच्या पण आठवणी ताज्या करू. तर मी टाकलेला तो व्हिडिओ. माझ्यापाशी खूप आहेत, खूप वेगळे व्हिडिओ आहेत. तुम्हाला नक्कीच टाकेन, तुम्हाला पण खुश वाटेल, तर आनंद भेटेल. त्यासाठी ना काय मला भावूक होती मी. राजश्रीचं नाव आलं ना, आज तुम्ही ओळखतात, मी म्हणता मी राजश्रीबद्दलच आहे. तर सविता मावशींना हेच म्हणणार, असेच आशीर्वाद प्रेम. जसं मला सविता मावशीसारख्यांचं म्हणजे सर्व असं त्यांचा चॅनल असून मला कधीच त्रास दिला नाही. त्यांना माहीत आहे जयू कशी आहे, काय आहे. तर हे का माणूस 1-2 मिनिटातच ओळखून जातो. ठीक आहे, मी वर्ष 2 वर्ष हो, आता 1.5 वर्ष झाले मी यूट्यूब चॅनलवर आहे. काय मी कुणाला अपमान करणार नाही, कुणाला म्हणजे खालीपणा दाखवायचा. ती माणसं म्हणजे असं करतात ना, कोणाची भावनाही असतात, मी कधीच नाही करणार. कारण मिळणार तरी त्यात काय आहे आणि त्यात का नाही. सगळ्यांचं ना हीच घ्यायचं, हाय हाय नाही घ्यायची मला कुणाला. मी पहिल्यापासून हाय तशीच पुढं पण दिसेल. फक्त आशीर्वाद प्रेम. मी नाही म्हणत जबरदस्तीने कुणाला या तुम्ही टाईम काढा नाही माझं व्हिडिओ. मला माहीत आहे माझी यूट्यूब फॅमिली जेव्हा टाईम भेटेल तेव्हा बघते. जबरदस्ती कुणाला नसते. आवडलं बघितलं, नाही आवडलं त्या दिवशी राहिलं, कामातनं थकले त्या दिवशी राहिलं. तर माझ्या बहिणी बोलतेत, आज ताई दुसऱ्या चॅनलवर बोलल्या, रश्मी ताई का कोण विसरून गेली ना, ताई म्हटल्या ताई मी कोकणी गेली होती त्यामुळं ना तुझा व्हिडिओ मिस केला, आज मी बघते. तर ताई मनापासून धन्यवाद. असेच बघा, मी म्हणत नाही तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा बघा, असं नाही तुमचा काम धंदा सोडून असं नाही, तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा बघा, पण आशीर्वाद प्रेम नक्कीच राहू द्या. मला माहीत आहे ज्या दिवशी माझा व्हिडिओ नाही पाहिला ना रात्री, नाही तर दुसऱ्या दिवशी मला कमेंट येतं. तर गायू, दुसरी गोष्ट, गायूची तुम्ही खूप काळजी करत नाही. आता टेन्शन फ्री राहा. माझं बाळ इतकं गुणी, इतकं सुंदर, तिन्ही पण आहेत ना हो गाय. तर ह्याच्याबद्दल ना तुम्ही बेफिकर राहायचं. माझ्या तिन्ही मी लेकरांना ती कसली शाळा असं नका, नॉर्मल असली तिघं शिकतेल, चांगली असली तिघं शिकतेल, खायला भेटलं तर तिघं खातेल, उपाशी असली तरी तिघं आमच्यासोबत उपाशी राहतील. तर त्याच पद्धतीनं तिघं राहतील. ह्याच्या पप्पा म्हणते, तुम्हाला माहित नाही, पोटानं उतरतच नाही. आता दिवसभर फोनसाठी एवढी करत असती भयानक. आणि दुसरी गोष्ट, ती म्हणते माझ्या माझ्या शब्दातनं कधी सुद्धा येणार नाही की ही माझं नाही.
हॅलो.
हॅलो, बघा मला म्हणते हॅलो, तर कधीच नाही म्हणणार. म्हणून आम्ही तो विषय सोडून दिलाय. राजश्रीची आहे ना आता नाही, राजश्री बिजश्रीची नाही आपली. राजश्री माझी लेक होती, तशीच होती, तरी माझा आहे. राजश्री काय नाही, राजश्री माझीच होती, गेली. देव त्याला शांती, दोघांच्या पण आत्म्याला शांती दो. आणि फक्त तिन्ही लेकरा माझ्या लक्ष ठेवा. जिथं पण आहे, तिचं वय नव्हतं, देवानं असं केलं.
कधी?
कर दिया. लय हुशार आहे ह्यो. ती लय असं जर बघितलं असतं नाही हे सर्व, तिने ना लय खुश झाली असती. तुम्ही पण बोलता, मी किती कंट्रोल करते ना माझ्या मनाला, मला माहित आहे.
मम्मा, खाना पीना खाना.
राजश्रीची जशी मोठी होती ना, ओ गाय, तिला बघायला देत नाही मी, पुढं आहे.
खाना पीना.
ती जशी मोठी होती ना, मला राजश्रीची खूप आठवण आहे. हा गाय, नुसती तिला लय आनंद झाला असता माहितीये का हिला बघून.
ये ये.
हो गाय, ते जिथं पण आहे तुम्ही खुश राहा. फक्त माझ्या तिन्ही लेकराला आनंदी ठेवा, कारण जी केलंय ना ते चांगल्यासाठी म्हणते. माझ्यावर जी घडलंय ती चांगल्यासाठीच आहे. त्यामुळे कुठल्या गोष्टी मी आठवणीत काढत नाही, कारण डिप्रेशनच्या बी ऑलरेडी गोळ्या आहेत. मला डॉक्टरांनी मना केले. मध्ये गेली होती ना टेस्ट करायला, त्यामुळे तेव्हापासून मला डॉक्टरांनी खूप खवळ आहे. हां, तर काळजी घ्या.
दे ना.
तुम्ही नका काळजी करू.
मम्मा, दे ना.
हा गाय, इथं टाकलं मी. गाय भरपूर तिघा भावांना सेम शाळा. मी म्हणणार नाही की तो अपडाऊन दोघांच्या वेगळं, या दोघी वेगळी, तर तो वेगळा शिकल, तो वेगळा घास खाईल, ही वेगळा, असं काही नाही. सेम सेम सेम. मिळालं खाऊ आम्ही, नाही मिळालं उपाशी राहू, पण जेवढं आहे त्यातच आनंदी राहू. कुण्यासारखं लुबडून दुसऱ्याचं हे करून कधीही आनंदी राहणार नाही आपण आणि ना असं करणार. आतापर्यंत नाही केलं, इथून पुढं पण नाही करणार आणि केलं तरी पचत नाही ती. ठीक आहे, त्यामुळं सगळे आनंदी जेवढं आहे तेवढ्यातच खुश राहा.
ठीक आहे, आपण गेलो उद्या तर आपण काही नेत नाही. जेवढं आहे तेवढंच सगळं काय करत माझं माझं तुझं हितच राहतं. आज खूप वेगळा मोठा व्हिडिओ झाला. तर मनापासून सर्व माझ्या यूट्यूब फॅमिली सुनीता मावशी सारख्याच मला प्रेम करतात. सर्व माझे सबस्क्रायबर आहेत, पण सुनीता मावशी माझ्या यूट्यूबर असून सुद्धा मला आजपर्यंत साथ दिली पहिल्यापासूनच. तर तसे सर्व लाड, प्रेम, आशीर्वाद राहू द्या. तर काळजी घ्या, धन्यवाद. काय चुकलं असेल, माझ्या तोंडातून गेलं असेल तर मला माफ करा. ठीक आहे, काळजी घ्या.